मित्रांनो, मका पिकाचा जर आपण विचार केला तर सध्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामध्ये मित्रांनो, लष्करी अळीचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता आपण कोणकोणत्या कीटकनाशकाचा वापर हा मका पिकामध्ये करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, अळीबरोबरच तिचे अंडे वगैरे जे असतील याचा पूर्णपणे 100% नायनाट कसा करता येईल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मका पिकामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये अळीचा प्रादुर्भाव झाला असेल, त्याचबरोबर मकाची उंची जर वाढली असेल, साधारणतः कमरेच्या लेवलला जर आली असेल, तर मित्रांनो तुम्ही अशा परिस्थितीमध्ये फ्युराडॉन नावाने जे इन्सेक्टिसाईड येतं त्याचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, फ्युराडॉन 3G या इन्सेक्टिसाईडचा मका पिकामध्ये वापर करत असताना मित्रांनो, हे जे दाणेदार जर कीटकनाशक आहे याचा तुम्ही पोघ्यामध्ये वापर करू शकतात. मित्रांनो, प्रत्येक झाडाच्या पोघ्यामध्ये तुम्हाला फ्युराडॉन 3G या इन्सेक्टिसाईडचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, जर तुमच्या मक्याची उंची जर जास्त वाढली असेल तरच तुम्ही याचा वापर करा. त्याचबरोबर मित्रांनो, मकाची उंची कमी आहे, त्याचबरोबर अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये झाला आहे, पोघे खात आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अंड्यांची देखील संख्या वाढलेली असते. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला चांगल्या कीटकनाशकाचा स्प्रे घेणं गरजेचं असतं. कारण की मित्रांनो, चांगल्या कीटकनाशकाचा जर स्प्रे घेतला त्याच्यामध्ये अळीचा देखील पूर्णपणे 100% नायनाट होईल, त्याचबरोबर तिची जी अंडे वगैरे असतील ते अंडींचा देखील पूर्णपणे नायनाट होत असतो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो नागार्जुनाचं जे प्रोफेक्ट सुपर आहे त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएट 5% कंटेन असलेल्या एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही ऑनेटॉपचा वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही इतर काही कंपनीचे इमामेक्टिन बेन्झोएट येतात त्याचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो प्रोफेक्ट सुपरचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 ml पर्यंत तुम्हाला प्रोफेक्ट सुपर या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोएट असलेलं प्रोक्लेम असेल किंवा इतर काही कंपनीचे जे ऑनेटॉप वगैरे इन्सेक्टिसाईड आहेत याचा देखील तुम्हाला वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅमपासून तर 1 ग्रॅमपर्यंत तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएटचा वापर करून याच्यामध्ये व्यवस्थितपणे एक स्टिकर मिक्स करून घ्या आणि याचा स्प्रे घ्या. याचा स्प्रे घेतल्यामुळे मित्रांनो मका पिकातील 100% लष्करी अळीचा पूर्णपणे नायनाट होणार आहे. याच्यासोबतच मित्रांनो जर तुम्हाला या कॉम्बिनेशनचा जर वापर करायचा नसेल तर याचबरोबर मित्रांनो तुम्ही डेलिकेटचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, डेलिगेटचा वापर करत असताना अर्धा ते 0.75 ml पर्यंत तुम्ही या डेलिकेट कीटकनाशकाचा प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही वापर करून स्प्रे करू शकता. त्यासोबतच मित्रांनो तुम्ही डेलिगेटसोबतच तुम्हाला स्टिकरचा देखील वापर करायचा आहे. चांगल्या नामांकित कंपनीच्या स्टिकरचा वापर तुम्हाला डेलिगेट या स्प्रेमध्ये देखील करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, सध्या पावसाचं वातावरण आहे, अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे जे औषध आहे, जे आपण स्प्रे वगैरे करतो, हे कीटकनाशक ते पूर्णपणे पानांना व्यवस्थितपणे चिपकून राहिलं पाहिजे, जास्त काळापर्यंत राहिलं पाहिजे. त्याकरिता तुम्हाला डेलिकेटमध्ये किंवा प्रोफेक्स सुपरमध्ये तुम्हाला त्यामध्ये मित्रांनो दोघाही कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला स्टिकरचा वापर करणं गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये NPK 19-19 त्याचबरोबर नॅनो युरियाचा देखील वापर करू शकतात. कारण की मित्रांनो मका जर पिवळा असेल, त्याचबरोबर प्रायमरी स्टेजच्या वाढीमध्ये जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 19-19 त्याचबरोबर मित्रांनो नॅनो युरियाचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो 19-19 याचा वापर करत असताना, या NPK खताचा वापर करत असताना स्प्रेसाठी प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला 5 ते 6 ग्रॅम 19-19 या NPK खताचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो नॅनो युरियाचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 250 ml nano युरियाचा वापर तुम्हाला या स्प्रेमधून करायचा आहे. याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मका पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो या दोन कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा एकदा स्प्रेसाठी तुम्ही मका पिकामध्ये वापर करू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.